हाय सगळ्यांना. तर बघा मी आणि स्वीटी आलोय पोपळजला म्हणायला लागले होते बरं का मी. <laughs> जिंतीला आलोय आणि आल्यावरती बघतोय तर काय ही बघा जांभळी इतकी इतकी पिकली तर ना मी इथली ना एवढी काढली त्याच्यातली. आणि ही सगळी ना खाली अशी जांभळं पडले, सगळी परपण झाली पिकून. 5-6 दिवसात इतकी जांभळं पिकली. जाताना तर कुठं कुठं एक एक होतं बरं का, थोडं थोडं म्हणजे पिकायला लागलेलं. अशी पिकलेली पण नव्हती किंवा इतकी नव्हती, पण आता जिकडं बघा ना तिकडं सगळी जांभळंच पिकलेली आहेत आणि खाली पण तेवढीच आलेली आहेत. आणि पाऊस पडलेला ना त्याच्यामुळं गवत पण तेवढंच झालेलं आहे. हे बघा दारात आपल्या सगळं गवत झालेलं आहे आणि त्याच्यामुळं ना हे रामफळाचं झाड चांगलं फुटलेलं आहे. पण हे पुदिन्याचं काय झालं काय कळनाच आहे, खराब होऊन गेल्यावर झालं या. आणि इथं बघा हे लिंबुनीचं झाड आणि हे वडाचं झाड आहे ना इथं आलेलं, ह्या डब्यात लावलं होतं, चांगलं फुटलंय आता तरी याला तालीला नेऊन लावायचं. चाफ्याची फुलं पण भरपूर पडले ती खाली. आणि इकडं बघा किती जांभळं इथं तुम्हाला दाखवते. तुमच्या इकडे जांभळं आहेत का नाही नक्की सांगा कमेंट करून. धरता आयशा तुला खायला आणि नसली तरी या खायला आपल्या इथं.
नरड नरड तोडतं असलं जांभळाने.
हा मी नाही जास्त जांभळांच्या नादी लागत, मला नाही जास्त आवडत. खाल्लं म्हणायला एक दोन खायची, नाहीतर नाही नादी लागायची. आणि इकडे बघा आपल्याकडे जांभळं खायला आली ही बारकुशी पिल्लू. हे बाईला जांभळं किती किती पडले ती, लय जांभळं पडली ती. इथं कसली आले बघताय हो वरती हो, हाय शपथ. इथं इथंच आहे बरं का, असं वरती हात करायची किंवा झाडावरती चढायची गरज नाही. वरती पण लय पिकलेत, प्रत्येक फांदीची जांभळं पिकली ती, लय पिकली ती. पण वरती चढायला नको, कारण आबाळ येतंय, वारं कावराचा दिवस आहे आणि फांद्या पण अशा नाही का नाजूक झालेत, त्याच्यावरती पाय ठेवला की तुटणं असं वाटतंय. कारण इथं रस्त्याला आहे ना इतकी मोठी ती बाबळ किती निभार आहे ना ती, ती पडली या तिथं बघा निबार इतकी ती पडली नाही याच्या, तर तशा फांद्या कवळ्याच असते. तर धरा इथं बघा आता इथली ना मी जांभळं काढते मस्त मस्त अशी. कोणाकोणाला खावाटतात नक्की सांगा, कोणाला आवडते ती पण सांगा. मला तर नाही तर बरं का जास्त आवडत जांभळं, तरी पण इकडून तिकडून आता नादवाद म्हणलं व्हिडिओ पण घ्यावा सांगावं. पण आल्यापासून बराच वेळ आम्ही आराम केला आणि
तिला दे जांभळ.
बराच वेळ आराम केला आणि नंतर ना मग जेवण वगैरे केलं. आणि आता म्हणलं जरासं बाहेर फिराव, दारापुढचंही स्वच्छ करावं, घरातलं दारातलं सगळं स्वच्छ करून घेतलं. एवढं आता स्वच्छ करायचं राहिलंय. आबाळ अजून आलेलं आहे. काल ह्या टायमाला आपण कुठं होतो, किती वाजलेत आता?
आता 5:15 वाजले.
हा ना, काल विमानतळावर जायची तयारी चालू होती. विमानतळावर काल मी स्वामी मामाच्याच घरी होती आणि तिथून नंतर ना पांडू मामाने फोन केल्यावरती विमानतळावर जायची तयारी चालू होती. आणि जांभळं खाल्लं ना असं चरचर होतंय, म्हणजे नाही का तोटर बसल्यावर होतंय आणि जीभ अशी वळत नाही, बोबडं बोलल्यावर होतंय.
नरडच बसतं डायरेक्टच.
तर जांभळं खायला सगळीच यायला लागले ती. इथं बघा हळूहळू
<laughs> बर.
खायला.
जांभळं खायला. तर या तुम्ही पण जांभळं खायला. आणि तुमच्या इकडे आहेत का नाही नक्की सांगा जांभळं. पण विषय काय होतोय माहितीये का, हे पाऊस ही येते ना आबाळ, चांगली चांगली पिकलेली जांभळं सगळी खाली पडत्यात,
आळे आहेत आळे किरकिर चांगली बघून घ्या.
आहेत वय आळ्या.
खाली पडत्यात आणि फुटून जातात, ती खराब होऊन जातात शेलकी शेलकी
चांगली चांगली घ्यायची हो.
एकदा गेल्या वेळेस किती जांभळ होते, किती म्हणजे किती,
जांभळं. हा,
खाली पडलेली तर लई
खाली असा पाय ठेवायला जागा नव्हती मला.
वर वर बघू, खाल्ले बघून.
आता पण तसंच व्हायला लागलंय ना.
कारती माग ती सारखी
हा हा.
पण आळे आहेत त्या खाली पडलेले.
हम्म.
खाली पडले ताळ्या.
एकदम काळा पाहिजे.
तुम्ही माणसांना आम्हाला नुसतं दाखवते दे नाही, पण आमच्या तोंडाला पाणी सुटायला है ना.
200 रुपये किलो आहे पुण्यात.
जांभळं 200 रुपये किलो आहे म्हणतात.
पुण्यात किलो.
तुमच्या इकडं कशी किलो आहे ते सांगा नक्कीच कमेंट करून.
ह्यांची कवा काय जातच नाही.
ठीक आहे, मी काय सकाळी झालो ना पुण्याहून, 2-4 दिवस तिकडेच होतो.
होय,
हा, पाहुणं म्हणलं 200 रुपये किलो जांभळी.
आपल्या इकडे चाललेत पडून.
हम्म.
आपल्या इकडे काय नाही, सडली तरी कोण बघत नाही.
आपली संपली ना जांभळं, मग असं वाटतं विकत घेऊन खावं बाजारात. <laughs>
संपल्यावर अशी नाहीत खा वाटत. बघ ना वरती झूम करून दाखव ना.
हा, तिकडची नाही ती
हो
हम्म.
काळी महिना आलेली, आपण कसं घेतो लगेच का नाही.
हा हा, काळे महिना खातो.
हो, झूम करून दाखव ना, सगळे पिकलेत.
ओ नाही दिसत.
हो कितली दिसत्या
कुठली?
तपती समोरची.
नाही इतकं.
लय जांभळे पिकलेत आणि सगळे इथे जांभळं खायला. तर तुम्ही पण या.
तरी ही तरी काहीच नाही जांभळं, नाहीतर दरवेळेस वय खाली पाय ठेवायला जागा नसते, ही तरी काय नाही इतकं.
पण आताशी पिकायला लागलेत अगं, 5-6 दिवसात इतकी सगळी पिकले ती. आल्यावरती बघितलं तर. चला असू द्या, एकदा भुईमुगाला येडा मारून येऊ आपण. भुईमुगाची काय हाल हवाय ती पण बघून येऊ आल्यापासून.
काढा नाही का आला?
नाही आला अजून, अजून टाइम आहे त्याला.
नाही, त्याला आणखी शेंगा चालत का नाही काय माहिती.
निबार नाही तर त्याच्यातलं बिया येतं ना, ते निबार नाही झालं.
मी जांभळ
लागली नाहीत लई यंदा पण, नाही तर लय होती ती.
काय जांभळं होय.
जांभळ हा.
अहो ताई वाऱ्याने पडली किती.
होय आव.
हा, वारं कसलं होतं, झाड फार खाली येत होती.
हा
इकडं आता मी चालली भुईमुगाला येडा मारायला.
नाही नाही नाही
लय गवत झाले बघा इथं. आणि भुईमुग आला का नाही काय माहिती, आता बघू. हे बघा असला आपला भुईमुग.
आता आपण हे आंब्याचं झाड लावलेलं एवढं आलंय बघा, तिथलं पण आलेलं आहे. पेरूची झाडं लावलेली आले ती सगळी. तिकडं आंब्याचं झाड लावलेलं आलंय. गवारच्या शेंगा निबार होऊन गेल्या. हो कसले निबार झाल्या तर ताई, किती निबार झाल्या ग.
मी कसले तरी मी कसले तरी शेंगा खाल्ले आता येऊन.
हो
छान झाले.
निबार झाले, छान झाले होय.
चपल्या का अशा घातल्या तर? हुक हुक.
ती तुझी तुझी एक आणि माझी एक घातली, ती चुकून आली.
बाय मी कसले तरी शेंगा खाल्ल्या आता.
चवळीच्या शेंगा आहेत, मुगाच्या शेंगा आहेत, मुगाच्या आहेत.
असल्या असल्या नाही, दुसऱ्या हा मूग ते बारक्या बारक्या. हे काय आहे का? हे येऊ लागलं.
आता ना आपण एक भुईमुग उपटून बघू.
वातावरण लय छान झालंय.
वांगी कसली होऊन
वांगी पिवली झाली.
हो.
हा या या या, छी छी छी.
खराबच झाली हो की, इकडं पिवळं झालं.
ती पाण्याला खाली टिकली ना त्यामुळं.
हो की, इथं चवळीच्या शेंगा इथं.
पावसात आंबा तर काय ह्या वेळेस आला सुद्धा नाही.
उपटू काय भुईमुग?
पट पट.
हो, मुगाच्या शेंगा पण वाळले तर ही भुईमुग आहे, मी आता उपटणार आहे, बघू.
हम्म. हम्म. हा छान आहे की. जेकायला लय आवडतो भुईमुग.
तर भुईमुग ही बघा भुईमुगाच्या शेंगा अशा झाल्यात.
हा लय खातो शेंगा वाल्या.
काल मी बारामतीत आहे ना, तिथं नाही का जाताना भावड्याकडं विकत घेतल्या होत्या ना, सेम अशा शेंगा होत्या ना, अशाच झालेल्या होत्या विकायला आणलेल्या. 20 रुपयाच्या पावशेर होत्या, पावशेरमध्ये याच्या डबल आल्या असत्या. तर छान झालाय बघा भुईमुग पण एवढ्या 8-15 दिवसात बहुतेक काढायला येईल ना 8-15 दिवसात.
जेकायला लय आवडतात. हा घ्या. जा त्यांना दे.
चांगला झालाय बघू की अजून. अजून एक उपटू आपण.
शेंगाला कलर आलाय.
आलाय बघा की, मला पण नाही इतकं कळत बर का.
कलर
अजून एक उपटते मी येईल तर बघू.
ई नाही
याला नाही इतकं, ही लय भारी, मला ही लय आवडला.
ते ठेवू येईल मला जॅकेला.
हो तिथं वांग ठेवलं या.
नाही तुला ना देतो, थांब तुला देतो.
हो तिथं तुला द्यायचा वय.
मुगात शेंगा वाळायला लागल्या तर.
शेंगा वालायला लागल्या.
हा कुठं तरी हाय.
तर ते मागते मग तिला दे.
ये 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 इकडे तुला देते.
मला दे ना.
नारळाची फांदी किती मोठी पडली इथं बघितलं का?
कुठे ग?
हो तिथं खाली खाली.
हा हा इथं वय. नारळ काढायचा का? लय हाय तो.
ये ये ये.
नको मामा आल्यावर काढते ना. खावा सगळीच. अयो
8, 15, 3 आठवडे चांगलं करून.
हा तेच की 15 दिवस चांगलं. धर जांभळ.
हे जरा हे आहेत, काळी नाही झाली.
शेंगा बघू आपण, या शेंगदाणा बघू कसं येतं.
शेंगदाण्याला आतनं लाला कलर आला ना मग काढायला.
हा नाही आला अजून, कवळच आहे या.
हम्म.
कवळ.
हो लय कवळ आहे अजून.
कवळ्या.
या शेंगा खायला.
ते खराब आहे. चला बाय बाय करा.
नाही होत काय माहित.
नाही थांब की थांब की, एक शेंग एक शेंग. हो का?
हा असा कलर काय?
आलाय कुठं कुठं तसं काय तसं.
घे.
खा खा खा.
तर चला व्हिडिओ इथंच एंड करते, कारण म्हणलं आता आलोय कस काय घरात घरची परिस्थिती दाखवा तुम्हाला सांगा. इतकी मोठी जांभळी पिकली, शेंगा पण खायला आल्या, पण हावरी काय अजून काढायला नाही आले. आबाळ लय आलेले.
वरती हाय चांगलं.
जांभळ लय लय जांभळं सगळ्या शेंड्याला जांभळच येतं.
हावरी.
चला रॉकी आला इकडं, आल्याला जॅकेला मण्याला सगळ्यांना चपात्या टाकल्या आणि डबा घेऊन आलते मी पूजाने बांधून दिला. तर
हो हो खाली आहे.
या शेंगा आणि जांभळ खायला. असू द्या, चला बाय.